शिवसेना नगरसेवक जगदीश गवते यांच्या नेतृत्वाखाली इलठनपाडा येथे मराठा रहिवासी मंडळ, जयस्तुते मराठा प्रतिष्ठान, मराठा महिला विकास सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेस विरोधी पक्षनेते विजय चौगुले, नगरसेवक ममित चौगुले, बहादूर बिष्ट यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती दर्शवून शोभायात्रेत सहभाग नोंदवला. या संदर्भात काही मान्यवरांनी सांगितले.
सर्वात प्रथम म्हणजे मराठा रहिवासी मंडळ, जयस्तू मराठा प्रतिष्ठान, मराठा महिला विकास मंडळ संयुक्त विद्यमानाने आमचं हे दुसरं वर्ष आहे. आम्ही दरवर्षी म्हणजे हिंदू नववर्षाचं स्वागत कसं करायचं, त्या एक आपला पारंपरिक महिला आहेत, आमच्या महिला कार्यकर्ते आहेत, आमची सर्व मंडळाची मुलं आहेत, एक पारंपरिक वेशेमध्ये करतो. याच्यातून आम्ही एक जनजागृती करतो की म्हणजे हिंदूंचं संस्कृती कशी जपली पाहिजे या महाराष्ट्रामध्ये, अखंड या पूर्ण भारतामध्ये हिंदूंची संस्कृती जपली पाहिजे. त्याचा आम्ही एक या गावातील नागरिकांना एक दाखवून देतो. या आम्हाला आमच्या मंडळासाठी मान्य श्री विजयकुमार चौगुले साहेब, स्थानिक नगरसेवक जगदीश गवते साहेब, बहादूरजी साहेब, अमित शेठ, अमित चौगुले साहेब, तर आम्हाला या सर्व मान्यवरांचं मार्गदर्शन लाभतं. त्या हिशोबाने आम्ही ही दरवर्षी ही परंपरा आम्ही कंटिन्यू चालू ठेवू. फक्त मला एवढंच गावातील नागरिकांना एकच फक्त सांगायचं किंवा आपल्या ज्या महाराष्ट्रात किंवा जे जिथे इथं जे बघतील की हिंदू हिंदू आहेत, हिंदूंचा सण जोपासा, की मराठी नववर्षाचं स्वागत हे मराठी वर्षाप्रमाणेच करा. हॅपी न्यू इयर वगैरे करून ते सर्व इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे नको, तर आपण मराठी आहोत, हिंदू आहे, भारतात राहतो, हिंदूंचा सण जोपासा. म्हणून मी सर्वांना फक्त एवढंच नागरिकांना गुढीपाडव्याच्या लाख लाख शुभेच्छा देईन माझ्या वतीने. गेल्या 2 दिवसापासून ही तयारी चालू आहे. रात्री आमच्या महिला कार्यकर्ता असतील, युवा महिला असतील, सर्वांनी रांगोळी काढून पारंपरिक वेशामध्ये आज सर्व इथे मुली आलेल्या आहेत. फक्त एवढंच वाटतं की आज आम्ही इथे नागरिक आहोत आणि आम्हाला इथे प्रतिसाद भरपूर चांगला भेटतोय, की आम्हाला ह्याच्या पुढे पण चांगला प्रतिसाद भेटेल, बस एवढंच मला बोलायचं आहे की म्हणजे हिंदूंचे
सालाबादाप्रमाणे मराठा रहिवासी मंडळ, जयस्तू मराठा युवा प्रतिष्ठान आणि मराठा महिला विकास सेवा संस्था यांच्या वतीनं सालाबादाप्रमाणे या ठिकाणी गुढीपाडव्यानिमित्त शोभायात्रेचा कार्यक्रम असतो. आणि आपण सगळे मुंबईमध्ये आलेलो आहोत, नोकरी धंद्याला असतो, त्यामुळे आपल्याला एकत्र येतात नाही, तर सगळ्यांना एकत्र आणण्याचा माध्यम हा आमच्या तरुण युगाने, रोहनसारख्या तरुण मुलांनी, सगळ्या तरुण मुलांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम पार पाडतात. असे शिवजयंतीसारखे, परत हळदी कुंकू असे अनेक सण ते लोक पार पाडत असतात. त्या माध्यमातून आपले हिंदू मराठी माणसं या ठिकाणी एकत्र येण्याचा जे तरुण वर्गाने जो संकल्प केला आहे, मी त्यांना शुभेच्छा देतो. आणि आतापर्यंत असेच कार्यक्रम आमच्या मराठा मंडळातील जे काय आमचे सभासद आहेत त्यांच्या एकोप्यानं आणि सगळ्या आमच्या महिलांच्या सगळ्यांच्या संघटनेमुळं, त्यांच्या एकत्रितपणामुळं हा कार्यक्रम चांगला पार पाडला जातो. आणि म्हणूनच मी त्यांना आजच्या या शुभदिनी 9 वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. येणारं वर्ष हे सुखाचे, समृद्धीचे आणि भरभराटीचे जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
भावना तर एकच आहेत की आमचा एवढा मोठा सण आहे आणि आम्ही सगळे एकत्र येऊन हा साजरा करतोय. त्याच हिशोबाने म्हणजे सगळे एकत्र तरी येतात. आणि आता कसं कामाच्या गोंधळामुळे सगळे वेगवेगळे असतात, एकत्र यायला भेटत नाही. तसं सणाच्या टायमाला सगळे एकत्र येतात आणि मिळून कार्यक्रम करतात, तर मग खूप बरंच वाटतं.
सर्वप्रथम गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप शुभेच्छा. हिंदूंचं म्हणजे हे नववर्ष आहे, त्यामुळे सर्व म्हणजे मिरवणुकीत आम्ही सर्व सहभागी होतो, फेटे वगैरे बांधतो आणि म्हणजे इंग्रजींचं म्हणजे आहे तर आपला हिंदूंचं हे मराठी लोक सगळे एकत्र मिळून म्हणजे करतात.
Audio Jungle.